बंधू भगिनीनो, आपणा सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, पालकांचे योगदान, मजबूत पाया, उज्ज्वल यशाची हमी. हा व्हिडिओ अगदी पहिली ते M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा देणाऱ्यासाठीही उपयुक्त कसा आहे ते अनघा व अनिरुद्ध यांच्या तोंडूनच ऐका. कृपया ही फॅक्ट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती.
हाय अनघा, कशी आहेस?
हसायचं. हाय अनिरुद्ध, मी बरी आहे बघ. तू कसा आहेस?
मी मस्त आहे. आपण खूप दिवसांनी भेटतोय ना? तुझे आई बाबा कसे आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझा अभ्यास कसा चालला आहे?
अरे थांब, एका वेळी किती प्रश्न विचारशील? माझे आईबाबा मस्त आहेत. माझ्या अभ्यासाचं म्हणशील तर बरं चाललंय बघ. तुझे आईबाबा कसे आहेत?
माझे आई बाबा मजेत आहेत बघ. आणि तू अभ्यासाचं बरं चाललंय असं का म्हणालीस?
अरे सांगते, पण तुझा अभ्यास कसा आहे हे मला तर सांग.
माझा अभ्यास नेहमीसारखा उत्तम चालला आहे बघ. तुला तुझ्या अभ्यासात काही समस्या आहेत का? मी काय मदत करू शकतो का? अगं पण नेहमी तर तुझा अभ्यास चांगला असतो ना, मग ह्यावेळी काय झालं?
अरे तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे, पण आजकाल माझा अभ्यासात लक्षच लागत नाही आहे. मला खूप एकटं एकटं वाटतंय बघ.
अगं अनघा, पुस्तक तर तुझे बेस्ट फ्रेंड आहेत ना, त्यांच्या संगे तुझं कसं काय बिनसलं मग? थोडं ॲडजस्टमेंट कर, त्यांची मैत्री कधी तोडू नकोस बघ.
अरे माझी त्यांच्यासोबत घट्ट मैत्री आहे, पण मीच त्यांच्यावर थोडी रुसली आहे.
काय? तू आणि पुस्तकांच्यावर रुसणार हे कसं शक्य आहे? पुस्तक तर तुझे जीव की प्राण आहेत. एक वेळ तू जेवणावर किंवा वर्गमैत्रिणींच्यावर रुसलीस हे मी मान्य करू शकतो, पण तू पुस्तकांच्यावर रुसलीस हे मी मान्यच करू शकत नाही.
हे बघ अनिरुद्ध, तू माझा सर्वात जवळचा मित्र आहेस म्हणून सांगते. अरे घरी मी एकटीच पडते, कारण आई तिच्या ती तिच्या विश्वात रमलेली असते व बाबा त्यांच्या कामधंद्यांच्या विश्वात रमलेले असतात. याचा परिणाम माझ्या मानसिक स्वास्थ्यावर झाला आहे बघ. आणि यामुळे मी जे वाचते ते माझ्या लक्षातच राहत नाही. सगळा मनाचा गोंधळ उडतोय बघ. अरे मॅथ्स तर माझी डोकेदुखी ठरली आहे आता. विज्ञानमधील डेरिवेशनचा भाग खूप टफ चाललाय आणि इंग्रजी म्हणशील तर पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न खूप अवघड वाटतायत आता.
अरे बाप रे, अशा मेन विषयांची अशी परिस्थिती आहे तर बाकीच्या विषयांचं काय?
या विषयांच्या टेन्शनमुळे इतर विषयांच्यावर सुद्धा थोडा बहुत परिणाम व्हायला लागलाय आता.
हां, हे बघ अनघा, पहिला तर तू टेन्शनमधून बाहेर ये, मग सगळं काही ठीक होईल. टेन्शन घेतलीस तर खूप अवघड जाईल बघ. बरं, तू क्लासेसही लावले आहेत ना?
होय, मी जवळजवळ सर्व विषयांचे क्लासेस लावलेत बघ. तुझं काय, तू यावर्षी तर क्लासेस लावला आहेस की नाही?
नाही, मी ह्यावर्षीही क्लासेस लावणार नाही. अगं तुला तर आमची परिस्थिती माहीतच आहे. अशा परिस्थितीमध्ये मला शिकायला मिळतं हेच नशीब आहे. माझे बाबाही खूप हुशार होते, पण परिस्थितीमुळे त्यांना शिकता आलं नाही. त्या काळात त्यांना दहावीला ब्याऐंशी टक्के गुण मिळाले होते. मॅथ्समध्ये तर पैकीच्या पैकीचे गुण होते त्यांना.
अरे मग कोणी मदतीचा हात पुढे केला नव्हता का?
अगं बाबा म्हणतात बऱ्याच लोकांनी सहानुभूती तर दाखवली, पण प्रत्यक्ष मदतीची वेळ आली तेव्हा हात झटकून बाजूला झाले.
त्यातच त्या काळात माझ्या आजोबांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे बाबांना अकरावीमधूनच कॉलेज सोडावे लागले.
पण तू या गोष्टींचा अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस हं.
हो, तुझं बरोबर आहे. या गोष्टींचं वाईट वाटून घेऊन मला काहीच मिळणार नाही. बरं, आता मला तुझं सांग, तुला जो भाग अभ्यासात अवघड जातो तो तू क्लासमध्ये किंवा वर्गात शिक्षकांना विचारत नाहीस का?
अरे, मी सुरुवातीला दोन तीनदा विचारायचा प्रयत्न केला, पण क्लासमधील व वर्गामधील मुलं हसायला लागली. त्यामुळे मी विचारायचंच बंद केलं बघ.
अच्छा, मग तू घरी काय करतेस? घरी तू स्वतः प्रयत्न केला नाहीस का? अगं, मार्गदर्शक पुस्तका किंवा आपले जे गाईड्स असतात ना, त्याच्या मदतीने तू शंका दूर करू शकतेस.
अरे, तुला काय वाटतं, मी माझ्या पातळीवर खूप प्रयत्न केले, पण मला पाहिजे तसे यशच मिळाले नाही बघ. म्हणून मी निराश झाले आणि त्याचमुळे आता माझ्यातला आत्मविश्वास हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाला आहे.
अगं अनघा, तुझे आई बाबा तर उच्च शिक्षित आहेत ना, मग त्यांची तुला अभ्यासात मदत होत नाही का?
अरे, माझे बाबा इंजिनियर आहेत व ते त्यांच्या कॉलेजचे टॉपर पण होते. आई तर M S C maths first class आहे. पण तुला आत्ताच म्हणाले होते ना, ते त्यांच्या स्वतःच्या विश्वासातच रमलेले असतात. आणि जरी मी त्यांनी काही त्यांना काही विचारायला गेले तर आई माझ्यावरच ओरडते. बाबा कधी कधी सांगण्याचा प्रयत्न करतात, माझी समस्या सोडवण्यासाठी तयार पण असतात, पण आई त्यांच्यावरही ओरडते आणि वर मलाच म्हणते, बाबा दिवसभर काम करून एवढे थकून आलेत हे सुद्धा तुला समजत नाही होय?
तुझी आईसुद्धा जॉब करते का मग?
नाही, माझी आई घरीच असते.
मग तिला घरी खूप काम असतात का?
अरे, आमच्या घरी स्वयंपाक सोडून सगळ्या कामांना नोकरचाकर आहेत बघ. आम्ही तिघेच तर राहतो घरी. तिघांचा स्वयंपाक केला तर ती दिवसभर रिकामीच असते.
मग ती दिवसभर काय करते? तुझा अभ्यास घेत नाही का?
अरे, तिला सारा दिवस फोनवर मैत्रिणींसोबत गप्पा मारत बसायला खूप आवडतं. कधी कधी त्या एकत्र ट्रिपला जातात, नाहीतर शॉपिंगला जातात. एकमेकांच्या घरी पार्टी आयोजित करतात. तिला सारा दिवस पुरतच नाही बघ.
अगं, मग कधी तर आईजवळ प्रेमाने जायचं, थोडी लाडीगोडी लावायची आणि तुझी समस्या सोडवण्यास काही मदत होते का हे बघायचं. असं केलीस तर तुझं मॅथ्स आणि विज्ञानचं प्रश्न दूर होतील.
अरे, तुला काय वाटतं, मी हे सारं केलं नसेल? माझं हे सगळं करून झालंय आता. आई सरळ सरळ म्हणते, तुला पाहिजे तेवढे क्लासेस लाव, हवा तेवढा पैसा जाऊ दे, आणि हे विसरू नकोस की तुला शहरातल्या the best स्कूलमध्ये घातलं आहे. आम्हाला आमच्या पद्धतीने लाईफ जगू दे ना. खरं तर माझ्या बाबतीत तोंड दाबून बुक्क्यांचा मार असा प्रकार घडतोय बघ आता.
अच्छा, तुझ्या बाबतीत जे घडतंय ना ते सगळं काही माझ्या लक्षात आलंय बघ. तुझ्या बाबांना आई मदत करू देत नाही व स्वतःही स्वतःही तुला मदत करत नाही. तिचा पैशाच्या जोरावर सगळं काही करून दाखवता येतं हा गोड गैरसमज झाला आहे वाटतं. शिवाय तिला तुला क्लासला पाठवून तुझ्यापासून सुटकाही करून घ्यायची आहे आणि तुझी कटकटही दूर करायची आहे.
तुझं अगदी बरोबर आहे बघ. अरे, ती तिच्या सगळ्या मैत्रिणींना सतत सांगत असते, मी ना आमच्या अनघाला the best स्कूलमध्ये घातलंय व सगळ्यात चांगले व महागडे क्लासेस लावले आहेत. अनिरुद्ध, तू तुझा अभ्यास कसा करतोस रे व येणाऱ्या शंका कसा सोडवतोस?
हे बघ अनघा, अभ्यासामध्ये अडचणी सगळ्यांनाच येत असतात, पण मला जास्त अडचणी येत नाहीत. याचं कारण असं की शाळेबरोबरच माझ्या आईबाबांनी माझा घरामध्ये अभ्यास घेतला आहे, त्यामुळे माझा बेसिक पाया चांगला झालेला आहे.
ते कसं काय रे?
हे बघ, माझ्या आईबाबांच्याकडे जास्त वेळ नसतो, पण पहिली ते सातवीमध्ये त्यांनी माझा अभ्यासाचा पाया भक्कम करून घेण्यावरती भर दिला आहे.
अरे पण ते तर जास्त शिकले नाहीत ना, शिवाय त्यांना कामामधून वेळ पण नसतो असं तूच म्हणतोस ना मग?
हो, तुझं बरोबर आहे. मी लहान असल्यापासून आईबाबांचा खूप लाडका आहे, पण त्यांनी या लाडाचं माझ्या अभ्यास न करण्याच्या प्रवृत्तीवर कधीच पांघरून घातलं नाही.
मग त्यांनी नेमकं काय केलं?
मी लहान असताना म्हणजे पहिलीला असताना बाबा कितीही थकून आले असले तरी रात्रीचं जेवण झाल्यानंतर मला बाहेर अंगणात घेऊन बसायचे, गोष्टी सांगायचे व त्यावर छोटे छोटे प्रश्न विचारायचे. गणिताचा अभ्यास तर ते घेत होते व मला ते गणिताचा अभ्यास घेत आहेत असे कधी वाटतच नसे.
ते कसं काय रे?
अगं, रात्रीच्या वेळी आम्ही आकाशामधून जाणारी विमानं बघायचो व मोजायचो. हा आमचा रोजचा ठरलेला कार्यक्रम असायचा. मग बाबा मला आज किती विमाने गेली हे विचारायचे, मग परत काल किती गेली होती असं विचारायचे. मी ते सांगितल्यावर पुढे काल जास्त गेली का आज जास्त गेली हे विचारायचे. हे अगदी सहजगत्या घडायचं. त्यामुळे एक ते दहा अंकांची बेरीज व वजाबाकी मी कधी शिकलो हे मला समजलंच नाही.
खरंच खरंच तुझ्या बाबांनी खूप छान टेक्निक वापरले बघ. पुढं आणि काय काय शिकवलं रे त्यांनी?
बाबा मला चांदण्या पण मोजायला लावायचे. खरं तर चांदण्या मोजणं तसं खूप अवघड काम आहे, पण त्यामधूनच मी एक ते शंभरपर्यंतचे अंक शिकलो.
अजून बाबांनी लहानपणी तुला काय काय शिकवलं व ते तुला कधी शिकलास हे समजलं नाही ते पण सांग ना.
बाबांनी मला भरपूर गोष्टी शिकवल्या, जसं की आठवड्याचे वार, फळांची नावे, फुलांची, पक्ष्यांची, प्राण्यांची नावे, वस्तूंची नावे व यामधूनच सजीव व निर्जीव यांच्यामधील फरक मी कधी शिकलो हे समजलंच नाही. मला बाबा आकाशातील चंद्र दाखवत व त्यामध्ये रोज होणारा बदल दाखवायचे. हे करत मी पौर्णिमा व अमावस्या यामधील फरक शिकलो. असं बरंच काही त्यांनी मला शिकवलं. त्यामुळे माझा बेसिक पाया पक्का होण्यास मदत झाली.
हे तर सगळं ठीक आहे, पण ते तुझा पाठ्यक्रमाचा अभ्यास कसा घ्यायचे मग?
हो, बेसिक पाया किंवा अशा जनरल गोष्टींच्या बरोबरच ते पाठ्यक्रमातही भरपूर लक्ष देत असत. सातवीपर्यंत त्यांना जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते मला जवळ घेऊन जवळ घेऊन बसत. मग ते मला गणित सोडवायला लावायचे, विज्ञानामधील प्रश्नोत्तर विचारायचे, आकृत्या काढायला लावायचे, इंग्रजी शब्दांचे स्पेलिंग पण विचारायचे, छोटी छोटे इंग्रजी वाक्य करूनही दाखवायला लावायचे. त्याचप्रमाणे इंग्रजीमधील क्रियापदांची तिसरे रूप, दुसरे रूपही विचारायचे. हे सगळं करत असताना मी जिथे जिथे चुकत असे तिथे तिथे मला ते अगदी सोप्या भाषेत माझी चूक समजावून सांगत असत. त्यामुळे मला कोणत्याच विषयामध्ये जास्त अडचण कधीच आली नाही.
अरे पण तुझी आई पण तुझा अभ्यास घ्यायची का मग?
अगदी माझ्या बाबांपेक्षा आईचे माझ्या अभ्यासामध्ये खूप मोठं योगदान आहे.
म्हणजे तुझी आई जास्त शिकलेली नसतानाही तुझा अभ्यास घ्यायची होय?
हो, अगं पेन्सिल धरायला मला तिनेच शिकवले. ती काय करायची माहिती आहे का, पाटीवर अ आई काढायची, मग माझ्या हातात पेन्सिल देऊन माझी बोटं धरून ते अ आई गिरवायला लावायची.
अशा प्रकारे तिने मला बाराखडी शिकवली आणि त्याचप्रमाणे एक ते दहा अंकांची ती माझीकडून प्रॅक्टिस करून घेतली.
अजून काय काय शिकवलं रे तुझ्या आईने?
आईने मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या, जसं की चित्र काढायला लावणे व ती रंगवायलाही लावणे. त्याचप्रमाणे सातवीपर्यंत मराठी, हिंदी आणि अशा बाकीच्या विषयांच्याही अभ्यासामध्ये तिने मला फार मदत केली. कविता तालासुरात म्हणायलाही शिकवले, माझ्याकडून भाषणेही पाठ करून घेतली व ती म्हणूनही घेतली. हे तर काहीच नाही, तिने
म्हणजे ती तुला अजून काय काय शिकवायची रे?
अगं सातवीपर्यंतच्या स्पर्धा परीक्षांची तयारी तिनेच माझ्याकडून करून घेतली. ती काय करायची माहिती आहे का? नमुना प्रश्नपत्रिका बघायची आणि तशा प्रकारची प्रश्नपत्रिका माझ्यासाठी सेट करायची व मला ती प्रश्नपत्रिका सोडवायला लावायची. त्यामध्ये जिथे जिथे मी चुका करायचो तिथे तिथे मला तिथे समजून सांगायची. त्याचप्रमाणे गाईडच्या साहाय्याने ती मला प्रश्नोत्तरे विचारायची व रोजच्या पाठ्यक्रमाच्या अभ्यासातही मला मदत करायची.
अरे मग तुला या सगळ्यांचा स्पर्धा परीक्षेत काय फायदा झाला?
याचा मला भरपूर फायदा झाला. तिच्या या प्रयत्नांच्यामुळेच तर मला आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये स्कॉलरशिप मिळवता आली. त्याच्यामुळे मला आता प्रत्येक महिन्याला स्कॉलरशिप मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व विषयांचा माझा बेसिक पाया तयार झाला व त्याचा आता मला खूप फायदा होतो. हे बघा ना का, यामध्ये माझ्या आईबाबांच्या बरोबरच माझ्या आजीबा आजोबांचाही मोठा वाटा आहे. ते लहानपणी मला छान छान गोष्टी सांगत, माझे पाढेपाठ करून घेत, माझ्याकडून वाचन करून घेत, त्याचप्रमाणे मला बाहेर खेळायलाही घेऊन जात.
खरोखरच तुझे आई बाबा आणि आजी आजोबा खूप ग्रेट आहेत. आणि तू तू तर खूप भाग्यवान आहेस, कारण तुला असे आई बाबा आणि आजी आजोबा लाभले. आता ते तुझा अभ्यास घेतात का मग?
आता मा माझा त्यांना जास्त अभ्यास घ्यावा लागत नाही, कारण पायाच भक्कम झाला असल्यामुळे मला अभ्यासामध्ये जास्त कधी शंका येत नाहीत.
अरे पण समज एखाद्या वेळेस अडचण आलीच तर मग तू काय करतोस?
त्यामधूनही जर मला अडचण येत असेल तर मी विषय शिक्षकांना भेटतो व ती शंका त्यांच्याकडून दूर करून घेतो. त्याचप्रमाणे पूरक अभ्यासासाठी मी बाबांच्या मोबाईलचाही वापर करतो.
मोबाईल? अरे मोबाईलमध्ये कसला पूरक अभ्यास करतोस आणि?
अगं, मोबाईलवर प्रत्येक चॅप्टर वाईज व्हिडिओ असतात. मला जर एखाद्या चॅप्टरची समस्या असेल तर त्याचे व्हिडिओ मी मोबाईलवर बघतो. निबंध लेखन, पत्रलेखन, टुरिस्ट लिफलेट, कथालेखन असे जे प्रश्न असतात ना, त्यांचे व्हिडिओ मी मोबाईलवर बघतो. मोबाईल हे विशाल असं ज्ञानाचं भांडार आहे, त्याचा उपयोग करून घेणाराच हवा बघ.
अरे माझ्याकडे तर मस्त आयफोन आहे, पण माझ्या हे कधी लक्षातच आलं नाही बघ. इथून पुढे मीही नक्कीच अभ्यासासाठी माझ्या फोनचा वापर करेन. अन अनिरुद्ध, दररोज किती तास अभ्यास करतोस आणि तुझ्या अभ्यासाची नक्की मेथड काय आहे रे?
हे बघा ना का, मी दररोज तीन चार तासाचा अभ्यास करतो, पण मी सुट्टीच्या वेळेतही अभ्यास करायचा प्रयत्न करतो. म्हणजे शनिवार रविवारी सुट्टी असू दे किंवा उन्हाळ्याची सुट्टी असू दे, सातत्यपूर्ण अभ्यास करण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो.
मला तर हे अजिबात पटत नाही बघ. तू अतिशयोक्ती तर करत नाहीस ना? अरे तू तर म्हटलास तुला आठवी व नववीमध्ये गणित व विज्ञानामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळालेत. शिवाय बाकीच्या इतर सर्व विषयातही नव्वदच्या वर गुण आहेत. हे कसं शक्य आहे? आणि तू म्हणतोस की मी दिवसातनं फक्त तीन चार तासच अभ्यास करतो.
हं, यात काय अवघड आहे? अगं, माझा जवळजवळ ऐंशी टक्के अभ्यास ना हे वर्गातच पूर्ण झालेला असतो.
म्हणजे मी नाही समजली.
मी काय करतो माहिती आहे का, प्रत्येक विषयाचं लेक्चर पूर्ण लक्ष देऊन ऐकतो, जेणेकरून त्या तासाला शिकवलेल्या भागाची शंकाच राहणार नाही. त्यातूनही जर मला काही शंका वाटत असली तरी मी लगेच वर्ग शिक्षकांना जाऊन विचारतो व ती शंकाचं निरसन तेव्हाच करून घेतो. त्याचप्रमाणे दुपारच्या जेवणाच्या सुट्टीनंतर जर काही वेळ मिळाला तर मी त्या दिवसाचं लेखन तेव्हाच पूर्ण करायचा प्रयत्न करतो.
अरे, सगळा अभ्यास शाळेत केल्यानंतर मग तू घरी आल्यानंतर काय करतोस?
<laughs> माझी लहानपणापासून सवय आहे, घरी आल्यानंतर दप्तर टाकायचं आणि खेळायला निघून जायचं. ती सवय काय मी अजून बदलली नाही बघ.
आणि तुझ्या चार तासाच्या अभ्यासाचं नियोजन सांग की मला जरा.
हे बघ, रोज संध्याकाळी शाळेतून गेल्यानंतर मी सुरुवातीला त्या दिवशी वर्गात जे काही झालं त्या सगळ्या विषयांचा धावता आढावा घेतो, म्हणजे सगळं आठवण्याचा प्रयत्न करतो. यानंतर झालेल्या भागाचं वाचनही करतो व पुन्हा तो भाग आठवण्याचा प्रयत्न करतो. यामधूनही जर काय आठवत नसेल तर तो भाग पुन्हा वाचतो. मी ही मेथड सर गणित सोडून सर्व विषयांना वापरतो. दररोज सकाळी उठल्यानंतर मी इंग्रजीचं वाचन करतो आणि काल गणितामध्ये काय शिकवलं तो उदाहरण संग्रह शिकवून झाला तो पूर्ण सोडवतो. यामधून जो वेळ शिल्लक राहिला तर एखाद्या विषयाची उजळणी देखील करतो.
अरे, मग तू शनिवार रविवारचं नियोजन काय असतं तुझं मग?
हे बघ, शनिवार आणि रविवारी माझा सकाळचा ठरलेला कार्यक्रम असतो, मित्रांच्या बरोबर खेळायला जाणे. त्यामुळे शनिवार रविवारचा माझा अभ्यास दुपारनंतरच चालू होतो. एखाद्या विषयाचं लिखाण किंवा काही राहिलं असेल तर मी दुपारच्या वेळेत पूर्ण करतो. त्यामधूनही जर विषय वेळ मिळाला तर मी एखाद्या विषयाची उजळणी राहिली असेल तर ती देखील पूर्ण करतो. एखाद्या रविवारी आम्ही सर्व कुटुंबीय छोट्याशा ट्रिपवरही जातो.
अरे, तू उजळणीवर एवढं का जास्त जोर देतोस पण?
हे बघ, जर उजळणीवर भर दिला नाही तर पुढे पाठ व मागे सपाट असं होते, म्हणजेच मागचा भाग हळूहळू विसरला जाण्याची शक्यता असते. असं होऊ नये म्हणून उजळणी करणे फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट असं की जसं जसं अभ्यासक्रम पुढे जातो तसं तसं जर उजळणी केलं नाही तर अभ्यासाचा लोड वाढत जातो. मग परीक्षेच्या नेमक्या वेळी एवढा अभ्यास राहिला तेवढा अभ्यास राहिला अशी धावपळ होते व सगळा गोंधळ उडतो. हे टाळण्यासाठी दररोज उजळणी करणं, त्याचं मनन चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणून मी त्यासाठी जाणीवपूर्वक वेळ देतोच. दररोज उठल्यावर दहा मिनिटे मेडिटेशनही करतो, त्याचाही भरपूर फायदा होतो मला.
मग याचा नेमका काय फायदा होतो तुला?
हे बघ, ही पद्धत वापरल्यामुळे प्रत्येक पाठाची व उदाहरण संग्रहाची किमान वर्षात पंधरादा तरी उजळणी होते. यामुळे कोणताच भाग विस्मरण होण्याची शक्यताच निर्माण होत नाही.
तू तर अभ्यासाबरोबर खेळालाही महत्त्व देतोस. तू खेळाला एवढं का महत्त्व देतोस?
हे बघा नका, याचे भरपूर फायदे आहेत. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, sound body has a sound mind. म्हणजे निरोगी शरीरामध्येच निरोगी मन राहतं. दररोज व्यायाम केल्यामुळे मनाला थोडी विश्रांती मिळते, मनाचा थकवा निघून जातो, त्यामुळे मन फ्रेश होते आणि मन फ्रेश असलं की ग्रास्पिंग कपॅसिटी वाढते, त्यामुळे अभ्यास चांगला होतो. व्यायामाचा शरीर निरोगी राहण्यासाठी भरपूर फायदा होतो. त्याचप्रमाणे मेडिटेशन केल्यामुळे मनाची एकाग्रताही वाढते, त्यामुळे अभ्यासही चांगला होतो.
हे सगळं तर ठीक आहे, पण तुझं क्लासेसबद्दल काय मत आहे?
हे बघ, खरोखरच जर एखादा विषय तुम्हाला अवघड जात असेल, त्या विषयामध्ये भरपूर शंका असतील, तर त्या विषयाचा क्लास लावण्यात मला फायदा आहे असं वाटतं. अन्यथा दहावीपर्यंत क्लास लावणे म्हणजे मला वेस्ट ऑफ टाईम आहे असंच वाटतं.
तुला असं का वाटतंय पण?
हे बघ अनघा, तुझंच उदाहरण घे ना. तू शाळेतही करतेस व क्लासमध्येही करतेस, मग तुझ्या सगळ्या समस्या का दूर होत नाहीत? मला तर वाटतंय पंच्याण्णव टक्के मुलं धड वर्गातही लक्ष देत नाहीत व धड क्लासमध्ये लक्ष देत नाहीत व जो अनमोल वेळ अभ्यासामध्ये खर्च करायचा असतो ते या गोष्टींच्यामुळे वाया जातो.
पण तुला असं का वाटतंय पण?
अगं ही मुलं काय करतात माहिती आहे का, वर्गात विचार करतात की क्लासमध्ये लक्ष देऊ, व क्लासमध्ये विचार करतात की अजून हा भाग वर्गात होणार आहे तर तेव्हा लक्ष देऊ, त्यामुळे दोन्हीकडेही लक्ष लागत नाही.
तू म्हणतोयस ते अगदी बरोबर आहे. माझंही असंच होतंय. शिवाय मी शाळा व क्लास करून पूर्णपणे थकून पण जाते. त्यामुळे माझ्यात अभ्यास करण्याचा उत्साहच राहत नाही बघ. काही मुलांना मात्र या दोन्ही गोष्टी जमू शकतात.
अच्छा, तर क्लासच्या बाबतीत तुझी काय चूक होते हे तुला लक्षात आलं, त्याचप्रमाणे अभ्यासाच्या बाबतीत ही तू काय चुकलीस हे तुला लक्षात आलेलंच आहे. मग तू या सु यांच्यावर सुधारणा कसं करणार आहेस?
मी मला गरज वाटली तर त्याच विषयांची शिकवणी लावणार व बाकीच्या विषयांची शिकवणी बंद करणार आहे आता. जो माझा क्लासमध्ये वेळ वाया जात होता तोच वेळ मी दोन तीन महिने माझं बेसिक ज्ञान सुधारण्यासाठी वापरणार आहे आता. मी माझ्या पुस्तक मित्रांच्या बरोबर परत धरलेला रुसवा सोडवणार आहे आता. मी सुद्धा मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी मेडिटेशन पण करणार आहे आता.
अगं पण तुला आता का वाटतंय की बेसिक ज्ञानाकडे लक्ष देणे गरजेचे आहे?
हे बघ अनिरुद्ध, माझंच उदाहरण घे की आता. मी नववीपर्यंत रोज सात ते आठ तास मन लावून अभ्यास करायची, पण माझ्या अभ्यासामधील त्रुटी, कमतरता कधीच नाहीशा झाल्या नाहीत, कारण माझ्या अभ्यासाचा मूळ पायाच कच्चा होता रे. आणि दुसऱ्या बाजूला तुझं उदाहरण घे. तुझा बेसिक पायाच चांगला असल्यामुळे तुला जास्त अभ्यासही करावा लागत नाही आणि वर्गात शिकवलेलेही सगळं जसंच्या तसं समजतं आणि लक्षातही राहतं.
हो, तुझं अगदी बरोबर आहे. ज्ञान समजून घेणे व त्याचं योग्य उपयोजन करणं हे बेसिक ज्ञान चांगलं असेल तर चांगलं जमतं.
मीही M P S C, U P S C सारख्या परीक्षा पहिल्या प्रयत्नातच पास होणाऱ्या मुलांच्या मुलाखती ऐकल्या आहेत. तेही अभ्यास किती वेळ केला याच्यापेक्षा अभ्यास कसा केला पाहिजे आणि अभ्यासातील सातत्य यावरच बोलताना दिसतात. ते ज्याचं बेसिक ज्ञान चांगलं आहे त्याला जगामधील कोणतीच परीक्षा अवघड वाटणार नाही असंच सांगतात बघ. पण त्यासाठी अभ्यास मात्र करावाच लागणार आणि तोही अगदी नियोजनपूर्वकच.
अगदी बरोबर. मला वाटतंय आपल्या डिस्कशनमधून तुला हे लक्षात आलं असेल की अभ्यास कसा करावा आणि त्यामधील येणाऱ्या अडचणी कशा सोडवायच्या. हे तर झालं अभ्यासाचं, पण आपल्या बोलण्यातून आपल्याला असंही जाणवलं की पालकांचंही मुलांच्याकडे लक्ष असणं तेवढंच गरजेचं आहे. त्याबद्दल तुला काय वाटतंय आता?
हे बघ अनिरुद्ध, खरं सांगायचं झालं तर जन्मताच काही सर्व मुलं हुशार नसतात. कुंभार जसं चिखल मऊ असतानाच मूर्तीला हवा तसा आकार देऊ शकतो, पण तोच चिखल थोडा कठीण झाला की हवा तसा आकार मूर्तीला देणं अशक्य होतं. मग पुन्हा त्यात पाणी घालून तो मऊ करावा लागतो, तेव्हाच त्याचा मूल आकार देणं शक्य होतं. तसंच मुलांचंही आहे. मुलांनाही लहानपणीच जर संस्कारक्षम बनवलं, हळूहळू सर्व गोष्टींचे बेसिक ज्ञान त्यांना देत गेले की भविष्यात ती स्वतःच्या कर्तृत्वावर उंच भरारी घेऊ शकतात. पण तेच जर वय वाढल्यावर संस्कार करणे एवढे सोपे नसते, तेव्हा खूप मेहनत घ्यावी लागते बघ. आणि मेहनत घेऊनही ती संस्कारक्षम बनतीलच असं काही सांगता येत नाही. त्यामुळे माझी सर्व पालकांना एकच नम्र विनंती आहे, जर आपल्या मुलांनी उंच भरारी घ्यावी असं जर वाटत असेल तर मुलांच्यासाठी जमेल तेव्हा जमेल तेव्हा वेळ द्या. शक्य असेल तर त्यांच्या अडचणी सोडवा, पण त्यांच्या अडचणीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. त्यांना उंच भरारी घेण्यासाठी प्रोत्साहित करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मुले हीच आपली खरी संपत्ती आहे हे कधीच विसरू.
व्हिडीओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. जर आपल्याला काही सूचना द्यायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहिण्यास विसरू नका. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. Have a happy and healthy day.